मराठी कलाविश्वातील प्रेक्षकांची एक आवडती जोडी म्हणजे अभिनेते अविनाश नारकर आणि अभिनेत्री Aishwarya Narkar. अनेक सिनेमे आणि मालिकांमध्ये दमदार भूमिका साकारत त्यांनी प्रेक्षकांचं मन जिंकले. त्यांचा लेक अमेय मागील काही महिन्यांपासून परदेशात त्याचं उच्च शिक्षण पूर्ण करतोय. नुकताच तो भारतात परतलाय. अमेय भारतात परतल्यावर एअरपोर्टवर त्याच्या स्वागतासाठी त्याची गर्लफ्रेंड म्हणजेच अभिनेत्री Isha Sanjay पोहोचली होती. ईशा आणि अमेय मागील अनेक वर्षांपासून एकमेकांना डेट करतात. नुकतंच ईशाने तिच्या होणाऱ्या सासूबाईंसोबत म्हणजेच ऐश्वर्या यांच्यासोबत एक व्हिडिओ शेअर केलाय. या दोघीही एकत्र सॅलॉनमध्ये गेल्या होत्या. या व्हिडिओत ईशाने ऐश्वर्या यांना टॅग करत लव्ह you असं लिहिलंय. या व्हिडिओत या सासू सुनेचा असणारा गोड बॉन्ड आपल्याला पाहायला मिळतोय. दरम्यान अमेय परदेशातून जेव्हा परतला तेव्हा त्याला एअरपोर्टवर घेण्यासाठी ईशा गेली होती. त्यावेळेसचा एक व्हिडिओ तिने सोशल मीडियावर शेअर केलाय. ईशा आणि अमेय दोघेही त्यांच्या सोशल मीडियावर त्यांचे फोटोज नेहमी शेअर करत असतात. ईशा सध्या झी मराठीवरील लाखात एक आमचा दादा या मालिकेत राजश्री ही भूमिका साकारते. तर नारकरांची होणारी सून एक उत्तम अभिनेत्री तर आहेच, पण त्यासोबतच ती एक उत्कृष्ट डान्सर सुद्धा आहे. ईशा भरतनाट्यम शिकली आहे. ती तिच्या डान्सचे अनेक व्हिडिओज सोशल मीडियावर शेअर करत असते. त्यातील भरतनाट्यम सादर करतानाचे व्हिडिओज मात्र चाहत्यांचं विशेष लक्ष वेधतात. तर ईशा सुंदर गाते सुद्धा. तिने एक बैठकीची लावणी स्वतः सादर केली असून त्यात ती गायली सुद्धा आहे. तर सोशल मीडियावर आपल्याला ईशाचा ग्लॅमरस अंदाज सुद्धा पाहायला मिळतोय. ईशा आणि अमेयने एकत्र दगड आणि माती या नाटकात सुद्धा काम केलंय. ईशाने अमेयसोबतचे सुद्धा अनेक फोटो सोशल मीडियावर शेअर केलेत. नारकरांची ही होणारी सुनबाई तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.